पंढरपूर अपघात पायी दिंडीतील महिला भाविकाला ट्रकने दिली धडक महिला जागेश ठार संत श्रेष्ठ तुकोबरायाच्या पालखी सोहळा पंढरी काही अंतरावर असता आणि महिला भाविकाची विठुरायाच्या दर्शनाची आस अधुरीच राहिले संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासोबत तुळजापूर तालुक्यातील शिंदफळ गावची एक पालखी देहूहून पायी चालत निघाली होती मजल दरमजल करत ही पायी पालखी पंढरपूरच्या दिशेने अगदी काही अंतरावर झाली होती त्यामुळे पायी चालणाऱ्या दिंडीतील भाविकांना श्री विठ्ठलाची ओढ वाढलेली असते काल रात्री हा पालखी सोहळा तोंडले बोंडले या गावानजीक मुक्कामी होता पहाटे लवकरच हा पालखी सोहळा निघण्याच्या तयारीत होता मात्र अचानक विपरीत घडलं एक महिला भाविक रस्ता पार करण्याच्या नादात समोरून भरधाव वेगाने आलेला ट्रक पाहिलाच नाही आणि त्या ट्रकने समोरून जोराची धडक दिल्याने या महिला भाविकाचा जागवीच मृत्यू झाल्याची घटना घडली उषाबाई अशोक व्यवहारे वयवर्ष साठ राहणार शिंदफळ तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव असे मृत महिला भाविकाचे नाव असून शिंदप गावातून दरवर्षी या गावची संत संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात सहभागी होत असते आणि या सोह्यासाठी मागील अनेक वर्षापासून उषाबाई व्यवहारे या जात होत्या मात्र आज पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास तोंडले बोंडले या गावानजीक पालखी सोयातीलच ट्रकने जोराची धडकलेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला त्यामुळे संपूर्ण पालखी सोयावर शोककाळ पसरले आहे